Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं Vishwa 24 news चॅनलमध्ये. हरित धाराशिव अभियान 2025 अंतर्गत तुळजापुरात वृक्ष लागवड. तुळजापूर जिल्ह्यात एक दिवसात 15 लक्ष वृक्षारोपण करण्याचा संकल्प जिल्हा अधिकारी साहेब यांनी हाती घेतला आहे. नगर परिषद तुळजापूर अंतर्गत मुख्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तुळजापूर शहरात आज 19/7/2025 रोजी सकाळी 7 पासून शहरातील सामाजिक संस्था, विविध पक्षांचे पदाधिकारी, मंदिर संस्थांचे कर्मचारी, नगर परिषद कर्मचारी, युवकांनी या वृक्षारोपण अभियानामध्ये आपला सहभाग नोंदवला. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
बोलो भारत माता की जय. वंदे वंदे जय भवानी. एक पेड़, एक पेड़.
जरा थोडं मागे सगळे पुढे देत तुम्हाला सर. सर आहे का ना?
लवकर आपण आपलं काम कंप्लीट करूया. प्लॉट क्रमांक 5 आणि 6 साठी स्वयंसेवकांनी आपलं योगदान द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. स्टेजच्या पाठीमागच्या बाजूला प्लॉट क्रमांक 5 आणि 6चं काम सुरू आहे. आपण सगळ्यांनी आता स्टेजच्या समोर गर्दी करण्याऐवजी स्टेजच्या पाठीमागच्या बाजूला आपल्यासाठी कामाची संधी आहे. देरून आलेली टीम असेल, स्वच्छता विभाग प्रमुख असतील, त्यांची संपूर्ण टीम असेल, शिक्षक कर्मचारी असतील, नगरपालिकेचे कर्मचारी असतील आणि विशेष तुळजापूर मंदिर संस्थेचे सर्व कर्मचारी असतील, त्यांना विनंती आहे. माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्या सूचना आहेत, 5 आणि 6 प्लॉट मध्ये झाडं उतरून.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.